तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सोप्यातल्या सोप्या पद्धतीने परफेक्ट स्लीप कशी स्टिच करायची तेच पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. हे बघा, आज आपण अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने शमीज किंवा स्लीप कशी स्टिच करायची तेच पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं 1.75 मीटर व्हाईट कलरचा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जर शॉर्ट शमीज शिवायची असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने, बट कशी शॉर्टमध्ये मापे घ्यायची तेही मी तुम्हाला पुढे सांगेन. तर आता मी फुल स्टिच करते. फुल म्हणजे की गुडघ्याच्या खालीपर्यंतची, जो कटिंगचा ड्रेस असतो त्याच्यामधून आपण घालू शकतो. तर त्याची मापे कशी आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा आपण शोल्डर मोजून घ्यायचा. जर ड्रेससाठी स्पेशली आपण ही स्लीप तयार करत असेल तर काय करायचं की पहिल्यांदा अंगावरती मापे घ्या किंवा त्या ड्रेसची मापे घेतली तरी चालेल. तर शोल्डर इथं आपण 13 असेल तर त्याचा निम्मा घ्यायचा आहे आणि मुंडा आपण 6.5 घ्यायचा आहे. चेस्ट किती आहे ती फुल मोजून घ्यायची आणि नंतर त्याचा चौथा हिस्सा घ्यायचा. तर इथं 40 आहे, त्याचा चौथा भाग येतोय 10, तर त्याच्यामध्ये एक प्लस करून 11 आपण घ्यायचा आहे. आणि कमर फुल 36 आहे तर त्याचा चौथा 9 येतोय आणि त्याच्यामध्ये एक ॲड करून आपण 10वरती टिक मार्क करणार आहोत. सीट घेर किती आहे तर सीट घेर 40 आहे, त्याचा चौथा 10 येतोय, त्याच्यामध्ये एक प्लस करून 11वरती आपण टिक मार्क करणार आहोत. आणि हा जो 1.75 मीटरचा कपडा आहे तो अगोदरच मी कट करून ठेवलेला होता. जर तुम्ही कट केलेला नसेल तर त्याच्यावरतीच मापे घेऊन ठेवा. तर ह्याची रुंदी 25 आहे टोटल. रुंदी कितीही असू द्या, तुमची मापे किती आहेत ते तुम्ही पहिल्यांदा टाका आणि नंतरच कटिंग करा. हे कापड नक्की कसं फोल्ड करायचं आहे ते बघा. पहिल्यांदा मी अशी ही एक घडी घालून घेतलेली आहे. हा जो कपडा होता तो एकावर एक ठेवून घडी घालून घेतलेली आहे. नंतर अजून एकदा आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. बंद बाजू माझ्याकडल्या साईडला आहे आणि खुली बाजू आहे ती पुढच्या साईडला आहे. तर असे हे 4 घड्या आपल्याला एकावर एक घालून घ्यायच्या आहेत. प्रत्येक किनारा व्यवस्थित जुळून घ्यायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित कपडा पसरवून घेतलेला आहे. तर आपण याची फुल लेंथ 44 घेतलेली आहे. तुम्हाला किती लेंथ पाहिजे स्लीपची तेवढी तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. आपण 2 एक्स्ट्राचं घ्यायचं आहे कारण वरती आणि खाली आपण फोल्ड करणार आहोत, ह्याच कपड्यातून करणार आहोत. तर आपल्याला रेडी 42 पाहिजे, तर इथं 44 उंची घेतलेली आहे. आणि त्याची रुंदी म्हणाल तर मी इथं हे बघा 12.5 याची रुंदी आहे. 4 फोल्ड केल्यानंतर 12.5 रुंदी होते. तर जेवढी आपली कपड्याची रुंदी आपल्याला ठेवायची आहे त्यापेक्षा आपण इथं 1 इंच जास्त कपडा कट करून घ्यायचा आहे नेहमी. तर इथं पहा की इथं शोल्डर आहे 6.5, तर 6.5 वरती आपण असं हे लाईन वरून घ्यायची आहे. बंद बाजू माझ्याकडल्या साईडला आहे आणि ही खुली बाजू आहे आणि खाली आपण इथं 6.5 घ्यायचं आहे. हे बघा इथं मी 6.5 घेते आणि असं हे आपण लाईन ओढून घ्यायची आहे. आणि इथं आपण पहिल्यांदा इथं चेस्टचं माप घ्यायचं आहे. तर चेस्ट 40 आहे, तर त्याचा चौथा 10 येतो, तर त्याच्यामध्ये एक ॲड केल्यानंतर 11 येतो. तर पहिल्यांदा 40 आहे, तर 10 वरती असे हे लाईन ओढून घ्यायची आहे. बघा इथं 10 वरती मी टिक मार्क केले, त्याच्यामध्ये आपण एक ॲड करून 11 वरती असे हे टिक मार्क करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण अशी ही लाईन जॉईन करून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकताय मी अशी ही लाईन जॉईन करून घेते. इथं आपण गळा रुंदी 3 घेतोय. हे बघा 3 वरती आपण इथं गळा रुंदी घेतोय.
गळ्याची जी खोली आहे ती आपण 6.5 घेणार आहोत. तर 6.5 वरती आपण टिक मार्क करून घेऊया आणि आडवी लाईन अशी ओढून घ्यायची आहे. वरती 3 इंच घेतलेला आहे, खाली 3 इंचच घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला समजण्यासाठी मी थोडीशी डार्क लाईन ओढून घेते. गळ्याला गोलाई देण्यासाठी इथं आपण तिरकी लाईन अर्धा इंचाची ओढून घ्यायची आहे आणि अशीच आपण ही गोलाई ओढून घेणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकताय पाठीमागचा आणि पुढचा गळा सेम आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपण इथं 1.25 इंच अशी ही तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. 1.25 इंचावरती मी टिक मार्क करून घेते आणि इथूनच आपण अशी ही मुंड्याची गोलाई करून द्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीची गोलाई करून घ्यायची आहे. तर हे थोडंसं डार्क करते. तर
6.5 इंचावरती टिक मार्क करायचा आहे. हे बघा इथं. आणि कंबर किती आहे तर 36 आहे, त्याचा चौथा 9 येतो. तर 9 इंचावरती पहिल्यांदा आपण इथं टिक मार्क करून घ्यायची आहे. बघा 9 इंचावरती टिक मार्क केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक प्लस करायचा आहे. हे बघा त्याच्यानंतर आपण अजून इथं 6.5 इंच खाली घ्यायचं आहे माप. हे बघा. आणि सीट घेर किती आहे बघायचं आहे. सीट घेर आहे 40, तर 10 इंचावरती आपण हे टिक मार्क करायचं आहे. त्याच्यामध्ये प्लस आपण 1 इंच करायचं आहे. बघा असं, म्हणजे 11 इंचावरती आपण टोटल इथं टिक मार्क केलेला आहे. जर तुम्हाला हाफ स्लीप शिवायची असेल तर त्याची उंची 24 पर्यंतच तुम्ही घेऊ शकता. हे बघा हाफ जर तुम्हाला स्लीप स्टिच करायची असेल तर ती 24 पर्यंत तुम्ही घेऊ शकता, 24 पर्यंत. आणि अशी ही हाफ स्लीपची कटिंग होईल. पण आपल्याला आज फुल करायची आहे म्हणून आपण हा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे.
खरं तर आज आपण अम्ब्रेला कटिंग स्लीप स्टिच करत नाही, कटिंगवाली करतोय. तर कटिंगवाली कशासाठी करायची? बऱ्याचदा आता असं होतं की रेडीमेड आपण टॉप वगैरे घेतो तर त्यावेळेस त्याला अस्तर वगैरे काहीच नसतं, ट्रान्सपरंट असतात ते टॉप. तर हे बघा हा जो टॉप दिसतोय तर त्याच्यासाठी मी खरं तर ही स्लीप स्टिच करत आहे. तर ह्याची उंची किती आहे ती मोजून घ्यायची आणि ह्याच टॉपनुसार आपण मापे घेऊ शकतो. बट मला सर्वच व्हाईट कलरच्या टॉपमधून ही स्लीप वापरायची आहे म्हणून मी जरा वेगळ्या पद्धतीची मापे घेतलेली आहेत. पण हा जो टॉप आहे तो थोडासा शॉर्ट आहे, त्यामुळे ह्याचं मेन जी उंची आहे ती मी मोजून घेणार आहे, कारण स्पेशली ह्याच्यासाठी मी हे स्टिच करत आहे. तर इथं पाहू शकता, इथं याची उंची 40 आहे, तर 39 उंचीची आपल्याला स्लीप इथं स्टिच करून रेडी पाहिजे. आणि हा जो टॉप आहे तो कटिंगचा आहे, तर कटिंगची रुंदी याची किती आहे ती बघायची आहे. त्याच्यापेक्षा 1 इंच आतल्या साईडला येईल असं हे आपण स्टिच करून घ्यायचं आहे. कटिंग करेक्ट करायचं त्याच मापाने. स्टिच केल्यानंतर जो भाग आपण कपड्याचा फोल्ड करतो त्याच्यामध्ये कापड जातं, त्यासाठी आपण करेक्ट अशाच मापाने कटिंग करायची आहे. तर इथं पहा, हा जो टॉप आहे तो अम्ब्रेला कटिंग शेपचा आहे, बट कट ह्याच्यामध्ये दिलेला आहे. त्यासाठी मी अम्ब्रेला कटिंग टाईपचा काही स्लीप वगैरे स्टिच करत नाही, फक्त कटिंगची करते. तर इथं बघा, मी 12.5 इंचाचा जो खालचा भाग राहिलेला आहे तो फुल तसाच घेते, कारण आपण अर्धा इंच हे फोल्ड करून स्टिच करणार आहोत. तर फोल्डमध्ये अर्धा इंचाचा कपडा आपला जाणार आहे, म्हणजेच पुढचा फुल भाग पाहिला तर 1 इंचाचा कपडा जाईल. तर ह्याची उंची जास्त आहे, तर आपण काय करायचं की इथं आपल्याला 39 उंची फक्त पाहिजे, तर ह्याच्यामध्ये 2 इंच फक्त एक्स्ट्रा ठेवायचा आहे 39मध्ये, आणि बाकीचा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर 2 इंच एक्स्ट्रा कशासाठी, की खालून पण आपण हे फोल्ड करणार आहोत, वरती पण स्टिचिंगमध्ये कपडा जाणार आहे. तर अशी ही स्लीप जर तुम्ही तयार केली तर कुठल्याही ड्रेसमधून तुम्ही ही वापरू शकता. जर तुम्हाला प्रत्येक ड्रेसमध्ये अस्तर लावणं हे परवडणारं नसेल किंवा ते जर तुम्हाला लावू वाटत नसेल तर अशा 2-3 कलरच्या म्हणजे ब्लॅक, व्हाईट आणि गोल्डन कलरच्या जर स्लीप तुम्ही लॉंग स्टिच करून ठेवला तर कटिंगच्या ड्रेसमधून सुद्धा तुम्ही हे वापरू शकाल. तर आता जे पॉईंट आपण टिक मार्क केलेले होते ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते की कशा पद्धतीचा हा शेप रेडी होईल. अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला स्टिचिंग करायला येत नसेल तरीही तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघून ही स्लीप रेडी करू शकाल. जर तुम्हाला अम्ब्रेला कटिंगची स्लीप स्टिच करायची असेल तर हा जो कटिंगचा खालचा भाग आपण 12.5 घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण जास्त 3 इंच ॲड करून किंवा एक वेगळी कडी तयार करून अम्ब्रेला कटिंगची शम्मीसुद्धा किंवा स्लीपसुद्धा रेडी करू शकतो. अम्ब्रेला कटिंग ड्रेसमधून घालण्यासाठी तर एकच स्लीप तुम्ही व्हाईट कलरची स्टिच केली तर वेगवेगळ्या ड्रेसमधून तुम्ही घालू शकाल, कारण अम्ब्रेला कटिंगमधून काही जास्त दिसणार नाही. कटिंग ड्रेस असेल तरच तुम्हाला त्या कलरमध्ये मॅचिंग होणारी स्लीप स्टिच करावी लागेल. तर व्हाईट कलरमध्ये जे जे टॉप आहेत त्याच्यामधून तुम्ही अशा पद्धतीची स्लीप घालू शकता. त्यामुळे काय होतं की बिना अस्तरचा जो ड्रेस असतो तो एवढा अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, बट अस्तरवाला जो ड्रेस असतो तो अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर अशी ही स्लीप घालून त्याच्यावरती ड्रेस घातला तर त्या ड्रेसचा गेटअप ही छान येईल आणि ड्रेसही छान दिसेल. तर हे बघा, असा हा शेप ह्याचा रेडी झालेला आहे.
तर ह्याची कटिंग करून घेऊ आणि ह्याची स्टिचिंग ही कशी करायची ते मी पुढे दाखवेन. आणि ह्याची स्टिचिंग अगदी सोपी आहे, 5 मिनिटात म्हटलं तरी तुम्ही ही स्लीप रेडी करू शकाल. तर जो मार्जिनचा कपडा मी 1 इंचाचा ठेवलेला आहे, तुम्हाला जर वाटत असेल की आपण थोडासा जास्त ठेवावा तर तुम्ही 2 इंचाचाही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पहिल्यांदा मी कट करून घेते आणि नंतर आपण ह्या स्लीपची कटिंग करू. इथे पहा, शोल्डरच्या इथं आपण अर्धा इंच अशी ही लाईन ओढून घेणार आहोत खालच्या साईडला आणि असे हे तिरकी लाईन ओढल्यानंतर तशीच कटिंग करून घेणार आहोत. तर आपली जी स्लीप आहे अगदी व्यवस्थित बसावी, त्याचं शोल्डर खालच्या साईडला पडल्यासारखं येऊ नये म्हणून अशी ही कटिंग करून घ्यायची आहे. स्लीपचा खालचा जो भाग आहे तो 12.5 त्याचं अंतर आहे, म्हणजेच टोटल पाहिलं तर हे 25 अंतर होईल. इथं पाहू शकता तुम्ही, ओपन केल्यानंतर ह्याचा लुक असा येतोय. तर हे फोल्ड केल्यानंतर दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच आपण ते फोल्ड करणार आहोत, म्हणजेच ह्याची जी रुंदी आहे ती 24 होऊन जाईल. तुम्हाला वाटेल की काही जण स्लिम असतात तर त्यांच्यासाठी कशी स्लीप तयार करायची, तर त्यांचं ड्रेसचं जे माप आहे तेच घ्यायचं. जर 22 असेल तर 22च माप घेऊन कट करायचं आहे. स्लीप कट करून रेडी झालेली आहे आणि आपण ज्या ठिकाणी टिक मार्क केलेली आहे त्या ठिकाणाहून स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, याच्यासाठी आपल्याला जास्त एक्स्ट्राचं क्लोथ वगैरे नको आहे. तर हे बघा, मी ज्या ठिकाणी लाईन्स ओढलेत त्या ठिकाणाहून मी स्टिच करून घेणार आहे. इथं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, खालच्या साईडनं पण आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. तर ही लॉंग स्लीप आहे, तुम्हाला जर शॉर्टमध्ये शमीज स्टिच करायची असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये सुद्धा करू शकता. तर दाखवते तुम्हाला की कशी याची स्टिचिंग असते. जस्ट आपल्याला हे फोल्ड करून स्टिच करायचं आहे, याच्यासाठी ॲडिशनल कपडा वगैरे काहीही लागत नाही. तर फायनली ही कटिंग रेडी झालेली आहे. तर इथं पहा, पहिल्यांदा आपण गळा स्टिच करून घ्यायचा. तर गळा स्टिच करून घेणार आहोत. तर तो स्टिच करताना आपण कपडा असा हा दुमडून घ्यायचा. तर दुमडून घेताना कपडा जास्त घ्यायचा नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून वरून स्टिच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कपडा जास्त घेतला तर फोल्ड केल्यानंतर ह्या गळ्यावरती सुरकुत्या पडतील, म्हणजे काही ठिकाणी कपडा कसल्यासारखा होईल आणि व्यवस्थित तो प्लेन इव्हनली राऊंडमध्ये येणार नाही. त्यासाठी आपण जास्त थोडंसं कापड घ्यायचं आणि ते फोल्ड करून ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व ठिकाणी टिप मारून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडची शिलाई सेम हीच पद्धत आहे. तर आपण हा गळा स्टिच करताना बऱ्याच वेळा असं हे उचलून कपडा चेंज करून ठेवायचा आहे. असे उचलून स्टिच कशासाठी करायचं बरं, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण हे उचलून जर स्टिच केलं तर गुंतलेला अडकलेला जो कपडा आहे तो व्यवस्थित प्लेन होतो आणि आपण जी शिलाई करणार आहे ती व्यवस्थित होऊन जाते. नाहीतर काय होतं की स्टिच करताना बऱ्याच सुरकुत्या याच्यामध्ये पडतात आणि बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळेस शमीज आपण स्टिच करतो त्यावेळेस व्यवस्थित गळा आपण स्टिच करू शकत नाही. तर तो का करू शकत नाही त्याचं कारण हेच आहे की कपडा जास्त घ्यायचा नाही आणि गळा स्टिच करताना प्रत्येक वेळेस थोड्या थोड्या अंतरावर असं हे उचलून आपण कपडा थोडासा मागे पुढे करून घ्यायचा, म्हणजे ज्या काही सुरकुत्या याच्यावरती पडलेल्या आहेत त्या व्यवस्थित होतील. आणि हे बघा, शोल्डरचा भाग आपण असा हा फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर सगळे जे ओपन भाग आहेत ते असेच फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहेत. पद्धत हीच राहील, फक्त व्यवस्थित शिलाई त्याच्यावरून यायला पाहिजे, कारण जेवढं व्यवस्थितपणे तुम्ही हे स्टिच कराल तेवढी सुरेख आपली ही शमीज दिसेल. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मी हे स्टिच करून घेतलेलं आहे. तर सर्व जे किनारे आहेत ते मी स्टिच करून घेते आणि नंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते. हे शिलाई करण्यासाठी अगदी सोपं आहे आणि शमीज स्टिच करायला जास्त वेळ लागतही नाही. तर इथं पहा, आपण खालचा भाग स्टिच करतोय, तर खाली मी अशी ही जरा मोठीशी पट्टी फोल्ड केलेली आहे आणि नंतर आपण साईडचा जो कटिंगचा भाग आहे तोही असा स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथं बघा, हे दोन्ही पॅटर्न मी स्टिच करून घेतलेले आहेत. नंतर हे एकावर एक ठेवायचे आणि वरची जी शोल्डरची पट्टी आहे ती आपण जॉईन करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर जिगजॅगची मशीन असेल तर तुम्ही प्लेन असं स्टिच करून घेतलं तरी चालेल, बट काय होतं की कपड्यांचे धागे निघतात म्हणून आपण असे फोल्ड करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर ह्याचे धागे वगैरे निघणार नाहीत. तर ही शमी रेडी झालेली आहे स्टिच करून. तर ही लॉंग आहे, शॉर्टमध्ये जर स्टिच करायची असेल तर एवढीच तुम्ही करा. मी तुम्हाला आता दाखवते एवढीच अगदी व्यवस्थितपणे परफेक्ट पद्धतीने कशी स्टिच करायची तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की स्टिच करून बघा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. अजून पुढे तुम्हाला भरपूर वेगवेगळे ड्रेसेस वगैरे कसे स्टिच करायचे तेही बघायला भेटेल. आणि शिलाई मी तुम्हाला दाखवते, हे बघा जवळून दाखवते, अगदी व्यवस्थितपणे हे स्टिच केलेलं आहे. आणि आता ही खालच्या साईडची शिलाई आहे आणि वरच्या साईडची ही तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला ही स्लीप अम्ब्रेला कटिंगची स्टिच करायची असेल तर तुम्ही तशी करू शकता. हे बघा, शोल्डरच्या इथला भाग आपण बघू शकतोय. इथं वरच्या साईडला छोटीशी पट्टी फोल्ड करायची आहे, बट खाली तुम्ही मोठी घेतली तरी चालेल. गळ्याच्या ठिकाणीही छोटासा कपडा घेऊन फोल्ड करायचा आहे, नाहीतर ह्याच्यामध्ये जास्त घड्या पडतात. ह्या स्लीप विषयीच्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.